आपले दोन्ही हात जोडायची आहेत, आपले डोळे बंद ठेवायचे आहेत. हे पुरुषोत्तम, मी मनापासून निष्ठा ठेवते तथागतावर, ज्यांचा प्रकाश आहे व्याप्त अनिर्बंध दशदिशा, आणि माझी निग्रही मनीषा तुझ्या भूमीत जन्म घेण्याची मनचक्षुंना घडते तुझ्या भूमीचे दर्शन. तेव्हा त्रैलोक्यातील सर्व भूमीत तिची श्रेष्ठता जाणते. आकाशा समान सर्व समावेशक ती तुझी भूमी आहे. ती अनंत आणि असीम. सन्मार्गानुसारी तुझी करुणा आणि मैत्री सर्व भौतिक विश्वात श्रेष्ठ आहे. जन्मजन्मांतरीच्या पुण्यसंचयाचा जणू परिपाक आणि तुझा ज्ञानप्रकाश सर्वव्यापी पसरतो. जणू चंद्र सूर्याचे रूप दर्पण असते. माझी अशी प्रार्थना, तिथे जन्म घेतलेले प्राणी मात्र तुझ्या सम करोत सत्यघोष सदोदित. हे बुद्धा, हे बुद्धा, हे बुद्धा, मी लिहितो आहे इथे लेख हा आणि गातो गीतेही. तुझे व्हावे साक्षात दर्शन, हीच करते प्रार्थना. अखिल प्राणी मात्रासहित ह्या धन्यभूमीत हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त, हो मला जन्म प्राप्त.
भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचं या ठिकाणी पठण करत असताना आपण या ठिकाणी धम्मामध्ये तथागतांनी या धम्माचं वर्गीकरण केलेलं आहे, ते म्हणजे तीन भागामध्ये केलेलं आहे हे आपण या ठिकाणी पाहत होतो. आणि ते पाहत असताना आपण धम्म म्हटलं म्हणजे काय आणि अधम्म म्हटलं म्हणजे काय हे आपलं या ठिकाणी चालू आहे. अधम्म पाहत असताना आपण या ठिकाणी पाहणार आहोत की धर्मग्रंथाचे केवळ पठण म्हणजे धर्म नव्हे. तथागतांनी अधम्म सांगत असताना या ठिकाणी म्हटलेलं आहे की धर्मग्रंथाचे केवळ पठण म्हणजे धर्म नव्हे. ब्राह्मण विद्येवर या ठिकाणी भर देत होते आणि त्यांचं जे मत आहे की विद्या याचा प्रारंभ, विद्या हाच अंत आणि विद्या व्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टीचा विचार त्यांच्या मते अनावश्यक असा होता. उलट पद्धती जी आहे किंवा उलट पक्षी बुद्ध हा सर्वांना शिक्षण असावे या मताचा होता. कारण ब्राह्मणी व्यवस्थापन जे होतं या ब्राह्मणी व्यवस्थापने व्यवस्थापनेने काही वर्गापुरतच या ठिकाणी शिक्षण जे आहे हे मर्यादित पद्धतीचं केलेलं होतं. परंतु बुद्धांनी किंवा बुद्धांचे जे काही विचार आहेत, बुद्धांनी मात्र हे सर्वांना शिक्षण असावे असं बुद्धांचं मत होतं. मनुष्य आपल्या विद्येचा उपयोग कसा करतो यालाच तो केवळ विद्येपेक्षा अधिक महत्त्व देतो आणि म्हणूनच जो विद्यमान आहे त्याच्या ठिकाणी शीलही असेल असले पाहिजे, कारण शीलरहित विद्या कशी आहे तर नाशकारक आहे. म्हणजे एखाद्या जवळ जर ज्ञान असेल किंवा विद्या असेल किंवा विद्यान ग्रहण केलेला असेल तर मनुष्य आपल्या विद्येचा उपयोग कसा करतो यालाच तो केवळ या ठिकाणी विद्येपेक्षा अधिक महत्त्व देतो. आणि म्हणूनच जो विद्वान आहे आणि या आणि त्याच्या ठिकाणी शीलही असेल असले पाहिजे, कारण शीलरहित विद्या कशी आहे तर नकारात्मक आहे किंवा नाशकारक आहे. आता त्याच्याकडे खूप ज्ञान आहे, खूप विद्या आहे, परंतु त्याच्याकडे जर शीलच नसेल तर त्याच्या विद्येला किंवा त्याच्या ज्ञानाला या ठिकाणी काहीही उपयोग असणार नाही. विद्या आणि शील यापैकी शीलाचे महत्त्व कसे अधिक आहे हे बुद्धा बुद्धाने भिक्खू पट्टीसेनाला जे सांगितले त्यावरून या ठिकाणी स्पष्ट होते. प्राचीन काळात जेव्हा बुद्ध श्रावस्तीत राहत होता त्यावेळी तेथे स्वभावाने तिरसट आणि मठ्ठ स्वरूपाचा ज्याला एक गाथाही कधी पाठ करता आली नाही असा पट्टीसेन नावाचा म्हातारा भिक्खू राहत होता. म्हणजे या ठिकाणी बुद्धाने आपल्या जे तत्वज्ञान आहे या तत्वज्ञानाचा जे विश्लेषण केलेलं आहे आणि हे विश्लेषण करत असताना त्यांनी या ठिकाणी एका भिक्खूचं उदाहरण दिलेलं आहे. तर जो पट्टीसेन नावाचा एक भिक्खू जो आहे या श्रावस्ती नगरीमध्ये वास्तव्याला होता आणि या श्रावस्ती नगरीमध्ये वास्तव्याला असताना तो तिरसट आणि मठ्ठ स्वरूपाचा होता. जसं वर्गामध्ये सुद्धा खूप विद्यार्थी असतात आणि एखादा जो विद्यार्थी कसा असतो मग थोडा आडमुठ असतो आणि थोडा कमकुवत बुद्धीचा असतो, तशा पद्धतीने या भिक्खूमध्ये सुद्धा हा भिक्खू जो कसा आहे मग मठ्ठ स्वरूपाचा आणि तिरसट स्वभावाचा आहे, ज्याला एकही गाथा कधी पाठ करता आली नाही असा पट्टीशन नावाचा म्हातारा तो या भिक्खू संघामध्ये भिक्खू होता की ज्याला गाथा एकही पाठ करता आलेली नाही. आणि म्हणून बुद्धाने पाचशे असे अरहंत अरहंतांना पट्टीसेनाला प्रतिदिनी शिक्षण द्यावे अशी आज्ञा केली, परंतु तीन वर्षानंतरही तो पट्टीसेनाला एकही गाथा पाठ म्हणता आलेली नाही. त्यानंतर जे आहे जे अर्हत प्राप्त केलेले आहेत किंवा जे वरिष्ठ असे भिक्खू आहेत त्या वरिष्ठ भिक्खूंची या ठिकाणी निवड केली आणि त्या पट्टीसेनाला तुम्ही समजावून सांगा आणि जे काही या ठिकाणी शिकवायचं आहे ते तुम्ही शिकवा असं या ठिकाणी बुद्धांना त्यांची निवड केलेली आहे. परंतु निवड करून सुद्धा आणि त्यांना शिकवणी देऊन सुद्धा त्या भिक्खूला मात्र एकही गाथा पाठ पाठ येत नाही येत नव्हती किंवा म्हणता आलेली नाही. तेव्हा जनपदातील सर्व भिक्खू भिक्खुनी, उपासक आणि उपासिका पट्टीसेनाचे हे अज्ञान पाहून त्याचा उपवास करू लागले. बुद्धाला त्याची दया आली. आता सगळेजण जे काय आहेत सगळे हा मठ्ठ बुद्धीचा आहे, याला काही येत नाही म्हणून म्हणून त्याची काय करू लागले, अवहेलना करू लागले, त्याचा उपहास या ठिकाणी करू लागले. आणि मग हे सर्व पाहून बुद्धांना या ठिकाणी त्याची दया आली आणि त्याने पट्टीसेनाला आपल्या जवळ बोलावलेले आहे. बुद्धाने पट्टीसेनाला आपल्या जवळ बोलावल्यानंतर आपल्या या शब्दामध्ये हळुवारपणे आणि सौम्य अशा या शब्दामध्ये त्याच्या पुढे पुढील गाथा म्हटली आणि जे राखून बोलतो, बुद्ध या ठिकाणी त्यांना समजावून सांगतात की जो राखून बोलतो, विचारावर आपला संयम ठेवतो, जे विचार प्रणाली आहे किंवा जे बोलायचं आहे त्याच्यावर तो संयम ठेवतो, जो आपल्या देहाने दुसऱ्याला उपद्रव पोहोचत नाही, म्हणजे या कायाने या शरीराने तो दुसऱ्याला विजा देत नाही किंवा वेदना किंवा दुःख देत नाही, असा मनुष्य निब्बाण मिळू शकतो. किती शब्दाचं उच्चारण केलेलं आहे पट्टीसेनाबद्दल तथागतांनी? तर जो राखून बोलतो, जो विचारावर संयम ठेवतो आणि जो आपल्या देहाने दुसऱ्याला उपद्रव करत नाही.
आणि अशा पद्धतीनं जो आचरण करेल तो मनुष्य निब्बाण मिळवू शकतो. अशा पद्धतीचं जे शिकवण आहे ते मात्र तथागतांनी पट्टीसेनाला सांगत आहेत. तथागतांनी दाखवलेल्या या सद्भावनेने प्रेरित झाल्यामुळे त्याचं जे काही अंतकरण आहे हे अंतकरण कसं झालं, प्रफुल्लित झालं, आनंदित झालं, उत्साहित झालं आणि त्याने ती गाथा पाठ म्हणून दाखवली. तेव्हा बुद्धाने पुन्हा त्याला उद्देशून म्हटले, हे वृद्ध मनुष्या, हे वृद्ध भिक्खू, आता तुला फक्त एकच गाथा पाठ म्हणता येते. हे जेव्हा लोकांना कळेल तेव्हा तुझा उपवास करू लागतील आणि म्हणून मी तुला त्या गाथेचा अर्थ सुद्धा समजावून सांगतो आणि तू तो नीट कान देऊन ऐक. आता ही गाथा तर तू पाठ केलेली आहेस, परंतु त्या गाथेचा अर्थ सुद्धा मी तुला या ठिकाणी सांगतो. आणि नंतर बुद्धाने तीन कायिक कुशल कर्म सांगितलेली आहेत. आता कायाने या ठिकाणी सांगितलं होतं की आपल्या देहाने दुसऱ्याला उपद्रव करायचा नाही. आता देहाने उपद्रव करायचा नाही म्हटलं की आपलं शरीर या ठिकाणी आलेलं आहे. आणि नंतर या गाथेचा विश्लेषण करून सांग सांगत असताना किंवा समजावून सांगत असताना बुद्धाने तीन कायिक अकुशल कर्म या ठिकाणी सांगितलेले आहेत, चार मौखिक अकुशल कर्म आणि तीन मानसिक अकुशल कर्म, ज्याच्या विनाशाने माणसाला निब्बाण साधता येते ते ती सांगितली. बुद्धाने केलेल्या या विवेचनाचा अर्थ त्या भिक्खूला समजला आणि लवकरच त्याला अहर्त पा अहर्त तो अहर्तपद प्राप्त झाले. बुद्धाने या ठिकाणी त्याला संपूर्ण गाथा समजावून सांगितल्या आणि आचरणामध्ये आणल्या, त्यांनी तंतोतंत ह्या आचरणामध्ये आणल्या. आणि बुद्धाने तीन कायिक अकुशल कर्म, चार मौखिक अकुशल कर्म आणि तीन मानसिक अकुशल कर्म, अर्थातच आपल्या कायेने कुणालाही वेदना न पोहोचणं, आपल्या मुखाने म्हणजे जी आपण शब्द शब्दाची रचना करतो किंवा ज्या शब्दाची आपण देवाणघेवाण करतो या शब्दाने किंवा या वाचेने सुद्धा कुणाला दुखवणं नाही किंवा वेदना न देणं. आणि मानसिक अकुशल कर्म, मानसिक म्हणजे आपलं जे काही चित्त आहे त्या चित्तामध्ये सुद्धा दुविचार निर्मित म्हणजे दुविचाराची किंवा दुष्ट विचाराची निर्मिती न होऊ देणं, ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या भिक्खूने अर्थातच पट्टीसेन भिक्खूने जे आहे तंतोतंत या ठिकाणी आचरणात आणल्या आणि मग थोड्याच अवधीमध्ये तो लवकरच या ठिकाणी अहर्त पद त्याला प्राप्त झाले. या सुमारास एक विहारात पाचशे भिक्खूंनी राहत होत्या. आता त्याच विहारामध्ये बाजूला पाचशे भिक्खूंनी एका विहारामध्ये वास्तव्याला होत्या आणि त्यांनी आपल्यापैकी एकीला बुद्धाकडे पाठवून तिच्या मार्फत बुद्धाला एक धर्म उपदेश पाठवण्याची विनंती केली की एका भिक्खुनीला त्या ठिकाणी पाठवलेलं आहे आणि तुम्ही बुद्धाला सांगा की आम्हाला या ठिकाणी एक भिक्खू पाठवा आणि ते जे आहेत आम्हाला उपदेश करतील.
आणि मग त्या ठिकाणी पाठवल्यानंतर या व्यवस्थेची वार्ता त्या भिक्खुनींच्या कानी पडली. आता तथागतांना विवेचना केल्यानंतर बुद्धाने ती त्यांची विनंती मान्य केली आणि बुद्धाने त्या म्हाताऱ्या पट्टीसेनाला त्या भिक्खुनीकडे पाठवण्यासाठी सांगितलेलं आहे. आता हे भिक्खुनीला हे कळालं, त्या पाचशे भिक्खुनीला हे कळालं की तो पट्टीसेन भिक्खू जो आहे की आपल्या या विहारामध्ये येणार आहे, की ज्या भिक्खूला केवळ एकच गाथा येते, त्याला सगळं काही माहित नाही. आणि मग त्यांनी काय केलं, सगळ्यांनी मिळून आपण असं करूया म्हणले, ज्यावेळेस त्या भिक्खू आपल्या विहारामध्ये येईल तर आपण काय करायचं, गाथा उलट्या म्हणायचं आणि त्यांना बिस्काळ्यात पाडायचं किंवा त्यांना विचंबून टाकायचं आणि आपण ते भिक्खू जर आले आपल्या विहारामध्ये की आपण उलट्या गाथा म्हणूया, असं त्या सगळ्या भिक्खुनींनी काय केलं होतं, ठरवलं होतं. आणि मग प्रति त्या सर्व भिक्खुनींनी त्यांचे प्रवचन ऐकताच पट्टीसेनाने ती गाथा, तेव्हा भिक्खुनी ही गाथा शेवटच्या अक्षरापासून उलटी म्हणण्याचा प्रयत्न केला. आता त्यांनी ठरवलेलं होतं उलटी गाथा म्हणायची. पट्टीसेन भिक्खू त्या विहारामध्ये आलेले आहेत. आता त्यांनी सुरुवात केली, त्या भिक्खुनींनी ही गाथा त्या शेवटच्या शब्दापासून म्हणण्यासाठी सुरुवात केली, अर्थातच उलटी गाथा म्हणण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आणि परंतु या ठिकाणी आश्चर्य असं झालं की त्यांना तोंड सुद्धा उघडता आलं नाही. भिक्खुनी त्या गाथा म्हणण्यासाठी तयार झालेल्या आहेत पाचशे भिक्खुनी, की त्यांनी ठराव केला की आपण उलटी गाथा म्हणायची आणि उलटी गाथा म्हणायला सुरुवात केली की त्याचं त्यांना त्यांचा आवाजच बंद झाला, त्यांचा आवाजच या ठिकाणी निघेना. आणि म्हणण्याचा प्रयत्न केला परंतु आश्चर्य या ठिकाणी हे झालं की त्यांचं तोंड सुद्धा त्या ठिकाणी उघडेना. लज्जित होऊन दुःखाने त्यांना आपल्या माना त्या ठिकाणी खाली घालाव्या लागला. पट्टीसेनाने ती गाथा त्याला जी काही मुखवट हो-, येत होती ती गाथा त्यांनी म्हटली आणि बुद्धाने जशी त्याला स्पष्ट करून सांगितली होती त्याचप्रमाणे त्याने त्या गाथेचा त्या ठिकाणी संपूर्ण अर्थ त्या भिक्खुनी संघाला सांगितला. त्या सर्व भिक्खुनी त्याचे प्रवचन ऐकताच आश्चर्यचकित झाल्या. त्यांचं जे काही प्रवचन होतं ते प्रवचन जे आहे कायिक चित म्हणजे चित्तामधले जे काही मळ आहेत ते मानसिक आणि शाब्दिक या तीन शब्दावर त्यांनी काय केलं, आपलं प्रवचन केलेलं आहे. आणि हे प्रवचन ऐकल्यानंतर त्या पाचशे भिक्खुनी काय झाल्या, आश्चर्यचकित झाल्या आणि प्रमोदित झाल्या, म्हणजे आनंदित झाल्या. आणि आनंदित मनाने त्यांनी ते प्रवचन ग्रहण केले आणि त्या सुद्धा त्या ठिकाणी अहर्त झाल्या. म्हणजे जसं पारसाच्या सानिध्यामध्ये जर लोखंड आलं तर त्याचं काय होतं, सोनं होतं. आणि मग या सोन्याजवळ सुद्धा हे पार पारसाजवळ हे लोखंड आलेलं आहे, म्हणजे पाचशे भिक्खुनी आलेले आहेत आणि त्यांचं सुद्धा या जीवनाचं काय झालं, मग सोनं झालं. त्या सुद्धा या गाथा म्हणजे त्यांनी या ठिकाणी प्रवचन केलेलं आहे, ती गाथा म्हटलेली आहे आणि ते केवळ श्रवण करून त्या भिक्खुनी काय झाल्या, मग अर्हत झालेल्या आहेत आणि त्यांना अर्हत पद त्या ठिकाणी प्राप्त झालं. आता दुसरा दिवस उजाडला आणि प्रसेनजित राजा जो आहे, प्रसेनजित राजा कोणत्या राजा राजा म्हणजे प्रसेनजित राजाची राजधानी काय होती? कोण म्हटलं? उभा राहा. तर प्रसेनजित राजा जो आहे हा प्रसेनजित राजाची जी राजधानी आहे किंवा प्रसेनजित राजाचं राज्य जे आहे ते काय आहे? थोडं मोठ्यानं बोला.
कौशल.
कौशल देशाचा जो राजा आहे तो कौशल देशाचा राजा कोण होता?
प्रसन्न.
प्रसेनजित होता. असं अचूक उत्तर या ठिकाणी ललिता ललिता कांबळेंनी सांगितलेलं आहे.
कांबळे.
अभिनंदन ताई आपलं. टाळ्याच्या गजरात या ठिकाणी आपल्या ललिता ताईंचं स्वागत करूया. तर प्रसेनजित राजा हा कौशल देशाचा हा राजा होता. तर या प्रसेनजित राजा राजाच्या इथे राजाने बुद्धाला आणि त्यांच्या भिक्कुनी संघाला, म्हणजे भिक्खू संघ जो आहे तथागतांचा, त्या भिक्खू संघाला या ठिकाणी पाचारण केलेलं आहे आणि आदरातिथ्य या ठिकाणी त्यांना आमंत्रण दिलं. आता पट्टीसेनाची चर्चा या ठिकाणी सर्व भिक्खूमध्ये होती आणि सर्व भिक्खून भिक्खूमध्ये असल्यामुळे भिक्खून श्रेष्ठ प्रतीची आणि पवित्र दिसते. आता बुद्धाला मात्र माहित होतं हा पट्टीसेनाला जे आहे हा अहर्त प्राप्त केलेला आहे किंवा त्याचं आचरण या ठिकाणी चांगलं आहे. जरी एक गाथा पाठ असली तरी त्याचं काय होतं, आचरण हे शुद्ध आणि चांगल्या पद्धतीचं होतं हे तथागतांना माहित होतं. आणि मग तथागतांनी त्यांच्या हातामध्ये काय केलेलं आहे, आपलं भिक्षापात्र दिलेलं आहे. काय दिलेलं आहे पाठीमागे? भिक्षापात्र दिलेलं आहे. तर भिक्षापात्र त्याच्या हाती देऊन तो त्याच्यापासून त्याच्या मागून जो चालू लागले. परंतु जेव्हा राजवाड्याच्या दारी आले तेव्हा पट्टीसेनाला ओळखणाऱ्या तेथील द्वारपालाने त्याला हात म्हणजे त्याला काही आत जाण्याची मनाई केलेली आहे, त्या राजवाड्यामध्ये जाण्याची मनाई केली आणि म्हटले ज्याला फक्त एकच गाथा येते अशा भिक्खूसाठी येथे आदरातिथ्याचा समारंभ हा नाही. चल चालता हो आणि तुझ्या वरिष्ठांना आत येण्यासाठी जागा दे. असं या ठिकाणी जो द्वारपाल आहे त्या द्वारपालाने या भिक्खूला अडवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला बाजूला हो म्हणून बाकीच्यांना आत येण्यासाठी परवानगी दे आणि जागा दे असं तो त्या ठिकाणी म्हणू लागला. तेव्हा पट्टीसेन त्या राजवाड्याच्या द्वाराबाहेर बसून राहिला. नंतर काय झालेलं आहे, बुद्ध आता गेलेले आहेत आतमध्ये, बाकीचे भिक्खू संघ सुद्धा गेलेले आहेत आणि बुद्ध व्यासपीठावर बसले गेले आणि तिथे जे आहेत बुद्धांच्या आता हात धुण्यासाठी पाणी देत आहेत. त्याने हात धुतले आणि आश्चर्य या ठिकाणी असं झालं की हात ज्या ठिकाणी धुत आहेत त्या ठिकाणी मात्र सगळीकडे भिक्षापात्र धरलेला हात त्या खोलीमध्ये सगळ्यांना दिसू लागलेला आहे. ज्या ठिकाणी तथागत बसलेले आहेत, भिक्खूंचा संघ बसलेला आहे, राजा प्रसेनजित आहे आणि त्याचे आजूबाजूचे जे काही लोक आहेत हे सगळे या ठिकाणी त्या मोठ्या त्या राजवाड्याच्या हॉलमध्ये बसलेले आहेत. परंतु त्या राजवाड्यामध्ये काय दिसत आहे, एक हात दिसत आहे, त्या हातामध्ये भिक्षापात्र मात्र सगळ्यांना दिसत आहे. आणि या राजवाड्यामध्ये हे भिक्षापात्र सगळ्यांना दिसत आहे. आणि नंतर परंतु जेव्हा राजवाड्यात दारी आले तेव्हा पट्टीसेनाला ओळखणाऱ्या तेव्हा पट्टीसेन राजवाड्याच्या त्या द्वाराबाहेरच बसून राहिला आणि नंतर मात्र बुद्ध व्यासपीठावर गेले आणि तेथे हात धुतले आणि आश्चर्य या ठिकाणी असं झालं की भिक्षापात्र धरलेला हात त्या खोलीत दिसू लागला. तेव्हा राजा आणि त्याची जो काही प्रधान आहे किंवा त्याची जी काही प्रजा आहे ते त्या ठिकाणी आश्चर्यचकित झाले आणि आश्चर्यचकित होऊन त्यांनी तसे शब्द उद्गारलेले आहेत. काय शब्द उद्गारलेले आहेत? अरे हा कोण? तेव्हा बुद्धांनी या ठिकाणी उत्तर दिलं, तो पट्टीसेनाचा हात आहे. या खोलीमध्ये जे काही हात दिसत आहे तर तो पट्टीसेनाचा हात आहे आणि त्याला आता नुकतीच बोधिस्थिती प्राप्त झाली आहे आणि माझ्या मागे भिक्षापात्र हाती धरण्यास मी त्यास सांगितले आहे, परंतु द्वारपालाने त्याला आत येऊ दिले नाही. हे शब्द जे आहेत हे बुद्धाचे शब्द ऐकल्यानंतर त्या पट्टीसेनाला आत प्रवेश मिळाला आणि तो त्या सभेत मात्र सामील झाला. तेव्हा प्रसेनजित बुद्धाकडे वळून म्हणाला, मी तर या ठिकाणी असं ऐकलं होतं की पट्टीसेन हा केवळ अल्पबुद्धीचा आहे, मठ्ठबुद्धीचा आहे आणि त्याला एकच गाथा जाणणारा मनुष्य आहे, मग तो प्रज्ञावान केव्हापासून झाला आहे? असा राजा प्रसेनजिताने या ठिकाणी प्रश्न केला. त्यावर बुद्धाने या ठिकाणी उत्तर दिलं, विद्या अधिक नसली तरी चालेल, ज्ञान अधिक नसलं तरी चालेल, कारण शील हीच सर्वोत्तम अशी काय आहे वस्तू आहे. शील हाच सर्वोत्तम असा काय आहे गहना आहे. शील हाच सर्वोत्तम असा काय आहे तर दागिना आहे. जो कोणी तो शिलाचा दागिना परिधान करल तर त्याच्यामध्ये चकाकी आणि सौंदर्याची खाण त्याच्यामध्ये दिसेल. आणि म्हणून बुद्धाने या ठिकाणी त्या सभेमध्ये म्हटलेलं आहे की विद्या अधिक नसले तरी चालेल, तर शील हीच सर्वोत्तम वस्तू आहे. या पट्टीसेनाचा अगदी मनोरंग मनोरंध्रात त्या गाथेचा अर्थ भरला आहे. त्याचे शरीर आणि त्याचे मन हे पूर्ण असे शांत झालेले आहे. म्हणजे कोणत्याही गोष्टीने त्याचं शरीर सुद्धा उत्तेजित होत नाही आणि त्याचं चित्त म्हणजे त्याचं मन सुद्धा या ठिकाणी गहरा बहरा होत नाही. तर त्याने आपल्या चित्ताला, त्याने आपल्या मनाला सुद्धा या ठिकाणी काय केलेलं आहे मग शांत केलेलं आहे. त्याने आपल्याला शरीराला सुद्धा या ठिकाणी शांत केलेलं आहे. माणसाला ज्ञान असले तरी जोपर्यंत त्याचे या ज्ञानानुसार आचरण होत नाही, खूप ज्ञान आहे परंतु आचरणच शून्य आहे, का ज्ञानाला महत्व आहे का त्या नाही. आणि म्हणून जोपर्यंत त्याचे ह्या ज्ञानानुसार आचरण होत नाही तोपर्यंत ते ज्ञान त्याला अंधपतनापासून वाचवू शकत नाही.
आणि नंतर तथागत या ठिकाणी म्हणाले, माणसाला जरी हजारो गाथा पाठ म्हणता येत असल्या तरी जोपर्यंत त्याला त्यातील ओळीचा अर्थ कळत नसेल तर त्याच्यापेक्षा एकच गाथा जाणून तदनुसार आपल्या विचारांचा जो संयम करू शकतो तो मनुष्य कसा आहे, तर तो मनुष्य श्रेष्ठ, विद्व्या विद्वान, सद्गुणी, सदाचारी आणि शीलवान असा आहे. हजारो शब्द न समजता पाठ म्हणण्यात काय अर्थ आहे? ऐकलेले शब्द समजून त्याप्रमाणे आचरण करणे म्हणजे आपल्या मोक्षाचा मार्ग चोखाळण्यासारखा आहे. माणसाला पुष्कळशी पुस्तके पाठ येत असली तरी जोपर्यंत तो त्याचा आशय विशद करून सांगत नाही तोपर्यंत त्या पठणाचा उपयोग काय? धर्माचे एकच वाक्य समजून घेतले आणि त्याप्रमाणे जर आचरण ठेवले तर त्या योग्य सर्वोत्तम प्रज्ञेच्या मार्गाची वाटचाल होणार आहे. बुद्धाचे हे शब्द ऐकून तेथे जमलेले दोनशे भिक्खू, राजा, मंत्रीगण गण म्हणजे राजाचे जे काही मंत्रीगण आहेत हे सर्व कसे झालेले आहेत? आनंदित झालेले आहेत, प्रफुल्लित झालेले आहेत. आणि अशा पद्धतीने त्या पट्टीसेनाला या ठिकाणी मग सर्वत्र काय होत आहे? मान आणि सन्मान मिळत आहे मिळत आहे. या ठिकाणी सांगण्याचं तात्पर्य या ठिकाणी एकच आहे की बुद्धाचं जे काही तत्वज्ञान आहे हे बुद्धाचं तत्वज्ञान कशावर अवलंबून आहे? मग आचरणावर अवलंबून आहे. केवळ पठण करणं आणि खूप गाळ्या पुस्तकं वाचणं याला काहीच अर्थ नाही. केवळ तुम्ही आचरण जरी तुमचं शुद्ध असेल तरी तुम्हाला सगळ्या काही गोष्टी या ठिकाणी मिळू शकतील किंवा त्या धम्मा धम्माला तुम्ही पाहू शकाल. आणि म्हणून या धम्मामध्ये काय महत्वाचं आहे, तर या धम्मामध्ये केवळ आचरण आणि आचरणच महत्व आहे. अशा पद्धतीनं ह्या पट्टीसेन सुद्धा या गाथेचं त्यांनी आशय समजून घेतलेला आहे आणि आपलं आचरण तशा पद्धतीने ठेवून त्यांनी अहतपद प्राप्त करून घेतलेला आहे. अशा या धम्मामध्ये वाव वावरत असणाऱ्या बुद्धाच्या धम्माला आणि त्या पट्टी क्षणाला सुद्धा आपण या ठिकाणी त्रिवार साधुवार देऊया. साधू साधू साधू. प्रतिज्ञा आपण करूया. जीवसृष्टी आहे असीम, ती भवसागर पार नेण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आपणात दोष असंख्य, ते नष्ट करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. आहेत सत्य अनंत, ती पूर्ण आकलण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. भगवान बुद्धांचा अतुल्य मार्ग, तो संपूर्ण साध्य करण्याची. प्रतिज्ञा आपण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा रथ पुढे पुढे नेण्याची. साधू साधू साधू.